नमस्कार, Definite Desire Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी श्रावस्ती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. ज्यांना कोणालाही तलाठी बनायचं आहे किंवा कोणतीही गव्हर्मेंट जॉब पाहिजे आहे त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईबच नको करा, अभ्यास देखील करा. चला तर मग आता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. तर आपण काल बघितली होती वर्णमाला, वर्णमालेमधील स्वर. स्वराबद्दल आपण पूर्ण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आता आपण नेक्स्ट बघत आहोत वर्णमालेमधील वर्णांचे प्रकार, म्हणजेच राहिलेले जे व्यंजन वगैरे आहेत त्याच्याबद्दल माहिती. तर त्याच्याबद्दल माहिती घेताना आपण काल बघितले होते की स्वर किती आहेत, चौदा. आता आपला बोर्ड जरा थोडासा छोटा आहे तर थोडंसं मॅनेज करून घ्या, ठीक आहे. आपण स्वरांबद्दल पूर्ण माहिती कालच बघितलेली होती. आता आपण बघत आहोत समोरचं. तर आता काय आहे, स्वरादी. स्वरादी म्हणजे काय, जसं अंग काय म्हणते ए, विसर्ग, अनुस्वार आणि विसर्ग. काय म्हणते, अनुस्वार, हा अनुस्वार आणि हे विसर्ग असे दोन चिन्ह. म्हणजेच तुमच्या तुम्हाला साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अम आणि आहा, कळलं का? स्वरादी म्हणजे हे दोन. स्वरादी किती आहेत हा प्रश्न जर आला तर तुमचं उत्तर काय असेल, दोन. आणि खालीलपैकी कोणाला स्वरादी म्हटले जाते आणि त्याच्यामध्ये जर समजा एखादं दिलं राहील अनुस्वार तर तर कशाला म्हणणार, अनुस्वारला. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे व्यंजने. स्वरादी किती, स्वर किती आहेत बघा, चौदा. स्वरादी दोन. व्यंजने किती आहेत, चौतीस. आता चौतीस व्यंजने आहेत तर त्यामधील कशाला काय काय म्हटले जाते त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. ठीक आहे. तर व्यंजने आहेत आपले चौतीस. तर व्यंजनामधले जे क पासून तर म पर्यंत, कुठंपर्यंत, क पासून तर म पर्यंत जेवढेही व्यंजने आहेत त्याला काय म्हटलं जातं, स्पर्श व्यंजने. काय म्हटलं जातं, क पासून तर म पर्यंत जेवढे व्यंजने आहेत त्याला काय म्हटलं जातं, स्पर्श व्यंजने. का बरं त्यांना स्पर्श व्यंजने म्हटलं जातं, सांगा बरं जरा. स्पर्श व्यंजने का बरं म्हटलं जातं त्यांना? कारण की जेव्हा आपण या वर्णाचा उच्चार करतो तर आपल्या फुफ्फुसातील हवा जेव्हा तोंडावाटे बाहेर पडते ना, तेव्हा ती मुखातल्या जे जीभ, कंठ, ताल, ताळू म्हणजे दात आणि ओठ या सर्वांना स्पर्श करते, म्हणून त्यांना स्पर्श व्यंजने म्हटले जाते. एकदा तुम्ही करून बघा. क म्हटलं की कुठं लागते बरं ती हवा बघा, क, ख, ग, ज, कुठे ना कुठं स्पर्श करते ना, म्हणून त्याला स्पर्श व्यंजने असं म्हटलं जाते. आणि स्पर्श व्यंजने कुठं कुठपासून आहे जर तुम्हाला विचारलं तर क पासून म पर्यंत. ठीक आहे. आणि या स्पर्श व्यंजनातलेच नवीन प्र म्हणजे त्याचे प्रकार बघा. आता समोर काय आहे, एक कठोर वर्ण, एक मृदू वर्ण. बघा, कठोर वर्ण का बरं म्हटलं जाते हे सांगा आता. तर जेव्हा आपण कोणत्याही व्यंजनाबद्दल आपण जेव्हा बोलतो, उच्चार करतो, तेव्हा जर त्याची तीव्रता जास्त असेल, जसं आता आपण क म्हटलं, त्याची तीव्रता उच्चार करताना जास्त आहे म्हणून त्याला कठोर व्यंजन म्हटलं गेलं आहे. आता क आणि ख काय आहे? कठोर व्यंजन. काय आहे? कठोर व्यंजन. आणि त्याच्या तुलनेत जर आपण इकडे ग आणि घ म्हणायला गेलो, अंग म्हणायला जाऊ, तर काय म्हणा, त्याची तीव्रता काय होते? बोलताना जेव्हा आपण बोलतो ते मृदू वाटते. याच्या तुलनेमध्ये हे थोडंसं मृदू वाटते. बोलून बघा, इकडं क आणि इकडं ग, उच्चाराकडे लक्ष द्या जरासं. म्हणजे जेव्हा आपण याचा उच्चार करतो तेव्हा तो उच्चार कसा वाटतो आपल्याला? सौम्य वाटते, मृदू वाटते, म्हणून त्याला काय म्हटलं जाते? मृदू व्यंजने. काय म्हटलं जाते? मृदू व्यंजने. तर हे बघा, क ख च छ ट ठ त थ प फ हे काय होय? कठोरचा ग्रुप होय. हे हे कठोरची टीम होय, एवढं लक्षात ठेव जा. क पासून तर हे फ वाली टीम, कठोरची टीम. पहिलेच्या एका एका वर्गातले दोन दोन राहते ना अतिशहाणे, समजून घ्या, हे होय ते कठोर टीमचे मेन मुखिया. आणि हे मागं मागं बघा, हे ग घ ज झ ड ढ द ध ब भ हे मधातले, आणि हे हे एवढे होय काय होय? हे मृदू व्यंजनातच येते. हे हे पण मृदू व्यंजनातच येते, पण यांना अनुनासिक पण म्हटलं जाते. यांना अनुनासिक का बरं म्हटलं जाते हे सांगा बरं. अनुनासिक यासाठी म्हटलं जाते की जेव्हा आपण या शब्दांचा उच्चार करतो तर त्याच्या उच्चार स्थानासोबतच त्याचा उच्चार आहे ना नाकातून केल्यासारखं असं आपल्याला जाणवते. बघा, ग अंग इय म्हणा बरं, इय न कडे जात म्हणजे नाकाकडे जाते ना, नाकातून आल्यासारखं वाटते ना उच्चार, म्हणून याला म्हटलं जाते अनुनासिक. काय म्हटलं जाते? अनुनासिक. हे तर तुम्ही लक्षात ठेवा ना बाबा, पटापट ठेवा. ग य अंग भैया, अंग भैया काय य न न म हे काय वे? अनुनासिक. काय वे? अनुनासिक. ओके, हा ड नाही बरं, नाही तर बोलतो समजा याचा उच्चार ग असा होते. कळलं का? आता आपण एवढं तर तुम्हाला समजलं. आता स्पर्श व्यंजने किती आहे मोजून घ्या एक वेळेस, नाही तर विसरून जा, कारण की असंही विचारू शकते की स्पर्श व्यंजनाची संख्या किती आहे. एक दोन तीन चार पाच.
पाच आणि पाच दहा, पंधरा, वीस, पंचवीस आहे का रे? हो, पंचवीस आहेत. किती आहेत टोटल? स्पर्श व्यंजनांची संख्या आहे पंचवीस. बाबा आपला मार्कर संपला का रे? हे बघा किती आहे टोटल? पंचवीस. यहाँ से यहाँ तक ट्वेंटी फाईव्ह. किती आहे बाळा? Twenty five. ठीक आहे. आणि त्याच्यामधले कठोर किती आहे? दोन, चार, सहा, आठ, दहा. आणि हे इकडले अनुनासिक तर पाच आहे. ठीक आहे. आता आपण समोर जाऊ. समोर काय? अर्धस्वर. आता इकडं अर्धस्वर कसे काय आहे बघा. आणि हो, यांना आणखी एक म्हटलं जाते कठोरले अघोष वर्ण म्हटलं व्यंजने म्हटले जाते आणि मृदुले काय म्हटलं जाते? घोष व्यंजने. हा, अघोष व्यंजने आणि याला घोष व्यंजने. घोष बाबू को याद रखना, ओके. चलो अब आगे अर्धस्वर. आता अर्धस्वरांमध्ये काय आहे? य, र, ल आणि व. काय? य, र, ल आणि व. आता तुम्ही म्हणाल की याला अर्धस्वर का बरं म्हटलं जाते? विचार करा बरं थोडासा, तुम्हाला काही कळते का? तर याला अर्धस्वर यासाठी म्हटलं जाते की याचा जो उच्चार आहे ना, जसं काय ई स्वरांमधले आहे ना आपल्याला ई, रू, रू आणि उ हे चार जे स्वर आहेत ना त्याच्यासारखाच होते, त्याच्यासारखाच होते, म्हणून याला अर्धस्वर म्हटलं जाते. आणि जेव्हा आपण संधी करतो ना, संधीबद्दल माहिती आहे का? हां, संधी संधी करतो ना तर स्वरांच्या जागी या व्यंजना काय म्हणते बा हे व्यंजन वापरले जाते. म्हणजे जेव्हा आपण संधी करतो तेव्हा त्या स्वरांच्या जागी ही व्यंजने वापरले जाते, हे वाले. जेव्हा ते ई, रू, लू आणि ऊच्या जागी हे व्यंजनं वापरले जाते. आणखीन एक बाबा, हे कोणते वे? हे बी मृदू व्यंजन वे बरं. हे अर्धस्वराला मृदू व्यंजन पण म्हटलं जाते. आता आपण जाऊ समोर. समोर काय? श, श आणि स. हे काय होय? उष्मे किंवा घर्षक. याला काय म्हटलं जाते? उष्मे किंवा घर्षक. आता याला उष्मे किंवा घर्षक का बरं म्हटलं जाते? कारण की जेव्हा वायू मुखावाटे जोराने असा उसासा बाहेर टाकल्याप्रमाणे उच्चार होते, म्हणजे जेव्हा आपण हा या वर्णाचा उच्चार करतो, जसं आपण श म्हटलं किंवा श म्हटलं किंवा स म्हटलं तर आपल्या मुखावाटे असा वायू नाही का उसासा बाहेर टाकल्यासारखा वाटते, किंवा घर्षण निर्माण होते, म्हणून याला उष्मे असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? उष्मे किंवा घर्षक. आणि याचा समावेश होतो कठोर वर्णामध्ये. याचा समावेश कशामध्ये होतो? कठोरमध्ये. आणि याचा मृदूमध्ये. कशामध्ये होतो भाऊ? हे मृदू आहे, हे कठोर आहे, याचेच भाऊ आहे. कळलं का? फक्त हे अर्धस्वर आहे आणि हे उष्मे आणि घर्षक होय. आता बघा, एक महाप्राण आहे. काय आहे समोर? महाप्राण. महाप्राण आहे बघा, दिसत आहे का रे तुम्हाला? नाही दिसत का? का करता यार, आपला फळाच छोटा आहे. आता समोर आहे आपल्या महाप्राण. महाप्राण काय आहे आपल्याकडे? हो, आता हले महाप्राण का बरं म्हटलं जाते सांगा बरं तुम्ही. हले महाप्राण म्हणण्याचं कारण काय असावं? तर जेव्हा आपण ह म्हणतो ना, तेव्हा फुफ्फुसातील हवा तोंडानं बाहेर जोरात फेकली जाते बघा, ह म्हणून बघा एक वेळेस जेव्हा आपण ह चा उच्चार करतो तेव्हा आपल्या फुफ्फुसातली जी हवा आहे ती तोंडावाटे बाहेर फेकली जाते, तेही एकदम जोरात, म्हणून त्याला म्हटलं जाते महाप्राण. का म्हटलं जाते त्याला? महाप्राण. हले का म्हटलं जाते? महाप्राण. आणि याच हच्या काय म्हणते बा उच्चारासारखे आणखीनही काही आहेत आपल्याजवळ, त्याला महाप्राण वर्ण म्हटले जाते, पण त्याच्याबद्दल माहिती आपण नंतर घेणार आहोत. आता समोर काय? ळ. ळ. आता ळले का म्हटलं जाते? स्वतंत्र वर्ण. का बरं म्हटलं जाते स्वतंत्र वर्ण? बाळांनो, तुम्ही जर लहानपणापासून अभ्यास केला असेल ना, तुम्हाला एक तरी शब्द असं सांगा की ज्याचा काय म्हणते बा ज्याची सुरुवात ळ पासून होते. असा एकही शब्द आपल्याला दिसत नाही दादा की ज्याची सुरुवात अ न होते. आणखी हा इथं बसला आहे ना एक न, ह्या न न बी होत नाही, पण त्याला स्वतंत्र नाही म्हटलं जात, तो अनुनासिक मध्ये येते. आणि हा ळ एकटा आहे, एवढ्या मोठ्या याच्यातही तो टीममध्ये एकटाच आहे, कारण की त्याची सुरुवात सुरुवात एकही शब्द त्याच्या सुरुवातीने होत नाही, म्हणून तो काय स्वतंत्र वर्ण म्हणून मानला गेलेला आहे. काय म्हटलं गेलेलं आहे त्याला? स्वतंत्र वर्ण. तर तुम्हाला एवढं सगळं कळलं आहे का? आता जर मी प्रश्न विचारला की स्वर किती आहेत, स्वरादी किती आहेत, व्यंजन किती आहेत, आणखीन स्पर्श व्यंजने किती आहेत, अर्धस्वर किती आहे, उष्मे किती आहे, महाप्राण आणि स्वतंत्र, याबद्दल जर विचारलं तुम्हाला येईन का? येईन का नाही येईन रे बाळांनो? सांगा रे पटापट. नाही येते का? मग राहू द्या, सोडा. आता आपण जाऊ समोर. आता उरले काय आपल्या संयुक्त व्यंजन बाकी आहे ना बाळा, विशेष संयुक्त व्यंजन म्हणजे आपली वर्णमालाबद्दलची साधी सोपी वरवरची माहिती आपण घेतलेली आहे. आता विशेष काय म्हणते बा संयुक्त व्यंजने, त्याच्यामध्ये काय ते क्ष आणि ज्ञ. काय? क्ष आणि ज्ञ. याला मिटवा लागेल का रे बाबा? थांबा दोन मिनिट.
बघा, आता उरलेले आहेत विशेष संयुक्त व्यंजने. विशेष संयुक्त व्यंजने काय? क्ष आणि ज्ञ. आता याला विशेष का म्हटले जाते तर बघा, हा स्पेशल शब्द नाही, हे दोन तीन शब्द दोन तीन व्यंजने मिळून बनले जाते. बघा, जसे की अक्ष आहे, क ल, त्याची जर फोड केली तर काय मिळते आपल्याला? क, श आणि अ, बरोबर का मिळते? क्ष. आता ज्ञ लिहायचं राहिलं तर बघा, द न य अ, त्याची फोड जेव्हा करतो तेव्हा आपल्याला एवढे अक्षरे भेटते. हे काय? विशेष संयुक्त व्यंजन. ते किती आहे? ते दोन. आता सांगा बरं बाळांनो की आपल्या वर्णमालेत किती वर्ण आहेत? बघा, आता आपल्या वर्णमालेत जर कोणी विचारलं किती वर्ण आहे तर काय म्हणाल? बावन्न. फिफ्टी टू. इंग्लिश मीडियमवाले किती रे? Fifty two. स्वर किती आहेत? चौदा. किती आहेत रे? चौदा. स्वरादी दोन. आणि व्यंजने किती आहेत? चौतीस. विशेष संयुक्त व्यंजने पकडून होते ते थर्टी सिक्स. मग टोटल किती झाली आपली वाली? Fifty two. कळलं का? ठीक आहे. तर बघा, तुम्हाला परीक्षेत प्रश्न कशा प्रकारे प्रकारे येऊ शकते. बघा, वर्णमालेत वर्णांची संख्या किती, स्पर्श व्यंजने किती किंवा खालीलपैकी स्पर्श व्यंजने ओळखा, महाप्राण खालीलपैकी कोणता आहे किंवा खालीलपैकी स्वतंत्र वर्ण कोणता, अर्धस्वर म्हणजे काय किंवा कोणते, खालीलपैकी उष्मे ओळखा किंवा घर्षक ओळखा, अनुनासिक किती आहे किंवा खालीलपैकी कोणता अनुनासिक आहे ते ओळखा. तर तुम्हाला कळलं की प्रश्न कशा प्रकारे येऊ शकतात. आता एवढी माहिती आपल्यासाठी बस आहे. आता आपण बघूया उद्या की याच्यापैकी कंठवर्ण, दंततालव्य असे वर्ण जे जे प्रकार पाडले गेले ते कशा प्रकारे पाडले गेले. आजच्यासाठी तुम्ही एवढं करा. आता आपण उद्या भेटूया. जर व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, ठीक आहे, आणि अभ्यास जरूर करा.